नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठरा एप्रिल वार शुक्रवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची कर्जमाफीची घोषणा. पणन मंत्री जयकुमार रावल यांचे थेट निर्देश. शेतमाल खरेदीसाठी पणन महासंघाने व्यावसायिक कृती अंगीकारावी असे दिले आदेश. आता घरातच सर्पदंशांवरती होणार उपचार. संशोधकांनी शोधला सर्पदंशांवरती रामबाण उपाय. विदर्भातील सिंचन प्रकल्प गर्भातच मारण्याचे नियोजन, पावलोपावली अडवणूक, सिंचन क्षेत्रात वाढ होणार तरी कशी, सरकारला सवाल. पंतप्रधान पीक विमा झाला कोट्यावधींचा बिझनेस. योजनेत खाजगी कंपन्यांना आठ वर्षात दहा हजार कोटींचा झाला नफा. राज्यात खरेदी विक्रीचे एकोणतीस लाख सत्तावन्न हजार व्यवहार, दस्त नोंदणीतून तब्बल अठ्ठावन्न हजार कोटींचा महसूल जमा झाला. शेतकऱ्यांसाठी मे पर्यंत नवे ॲप येणार. सर्वसमावेशक माहितीसाठी प्रणाली विकसित करण्यास सरकारची अखेर मान्यता. तापमान वाढीमुळे भूजल पातळीत मोठी घट, तलाव विहिरींची पाणी पातळी खालावली, बोरिंगही सहाशे फुटांवरती गेले. वेंगुर्ल्यात हापूस चारशे रुपये डझन. हापूस सर्वसामान्यांसाठी झाला गोड, दर आणखी वाढणार, शेतकऱ्यांना फायदा. सोने दर लाखांच्या उंबरठ्यावरती. सोन्याचा दर काल अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपयावरती गेल्यामुळे सर्वसामान्यांना मोठा झटका बसलेला आहे. देशात यंदा दमदार पाऊसमान, हवामान विभागाचा पहिला अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली जात आहे. एक रकमी एफ आर पी निर्णयाविरोधात राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये, करार केल्यास एकरकमी नाहीच. आंबिया बहरातील संत्रा फळांचे दरही राहणार तेजीत. शेतकरी उत्पादक कंपनीच्या सीईओनी व्यक्त केला महत्त्वाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी.
आदर्श गाव संकल्पना राबवणार मंगलप्रभात लोढा. राज्यात एप्रिल महिन्यात पंडित दीनदयाळ उपाध्याय मानव एकात्म हिरक महोत्सव शेतकऱ्यांसाठी राबवणार. राज्यातील धरणात चाळीस टक्केच पाणीसाठा. यावर्षी पाऊस पडून देखील पाऊस पाणीसाठा कमी राहिल्याने शेतकऱ्यांमध्ये वाढली चिंता. हिंगोली बाजार समितीत हळद दर अकरा हजार सहाशे रुपये ते चौदा हजार शंभर रुपये. हळदीचे भाव कोसळल्याने शेतकरी आला मोठ्या अडचणीत. केळी दरात क्विंटलला दोनशे ते तीनशे रुपये घट. खानदेशात केळी तेजीत, मात्र भाव कमी राहिल्याने शेतकरी चिंताग्रस्त. कापूस आयात दुप्पट होणार, सी आयचा अंदाज. उत्पन्नात दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींवरती स्थिरावले. उत्पादन कमी झाल्याने भाव वाढणार. राज्यात तीस भूप्रमाण मापन केंद्रे सुरू होणार. लवकरच तीस जिल्ह्यात होणार कार्यान्वित, सरकारची मोठी योजना. दर पडल्याने अंतिम टप्प्यात द्राक्ष हंगाम कडू. शिवार खरेदीत दराची कोंडी, व्यापाऱ्यांकडून मनमानी सौदे सुरू. पपईच्या दरात घसरण, उत्पादकात चिंता. किलोला पाच ते सहा रुपये दर, उत्पादन खर्चही निघणे झाले कठीण, शेतकरी संकटात. राज्यात नवी पीक विमा योजना लवकरच, कृषीमंत्री कोकाटे यांची घोषणा. जुन्या पीक विमा योजनेतील गैरप्रकारात त्यांनी दिली थेट कबुली, सरकार अडचणीत येणार. शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाचे भिजत घोंगडे. थकीत कर्जामुळे शेतकऱ्यांसह ग्रामीण वित्तीय संस्था अडचणीत येण्याची शक्यता, शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढणार. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल तेराशे रुपये दर, अजून भाव वाढणार, शेतकऱ्यांना माहिती. सौर ऊर्जेच्या अट्टहासाचा शेतकऱ्यांना फटका, साधनसामुग्री बसूनही अडचणी. ऐन उन्हाळ्यात दीड हजार शेतकऱ्यांपुढे येणार मोठी समस्या. तर शेतकरी बांधवांनो, सरकारने आता नुकताच निर्णय जाहीर केला असून काही दिवसात शेतकरी कर्जमाफी करण्याचा सरकार निर्णय घेत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जमाफीचा बोजा कमी होईल अशी माहिती मिळत आहे. धन्यवाद.